नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला मग, सकाळी मी चिप्स आणि पापड बनवले होते, तिथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला होता. आता हा टायमिंग आहे तो म्हणजे की संध्याकाळचा. संध्याकाळी वरती टेरेसवर आली होती आणि जे काही चिप्स वगैरे मी वाळत घातलेले होते, परत साबुदाण्याचे पापड वगैरे केले होते, तर ते सगळं उचलायला मी आलेली होती. आणि चिप्स बघू शकता एकदम पातळ आणि पांढरं शुभ्र झालेले आहेत. आणि साबुदाण्याचे पापड काढायला तर अजून टाईम आहे म्हणा, कारण ते अजून वाळलेले नाहीत. उद्यापर्यंत ते वाढतील, त्याच्यानंतर ते पापड मी काढणार आहे. त्याच्यानंतर खाली आली तर मुलांचा आज बेत होता सँडविच खायचा. असे काही काही पदार्थ आहेत जे मुलांना मी महिन्यातून एकदा बनवून खाऊ घालतेच, म्हणजे मुलांचं मनही तृप्त होते आणि त्यांना मन भरून असं खायला पण मिळते. आता तर कधी कधी आपण बाहेरचंही विकत घेतो, तर विकत घेतो तर एक किंवा दोनच घेऊ शकतो, पण घरी करतो तेव्हा आपण सगळेजण पोट भरून आणि मन भरून खातात. तर म्हणून हाच फायदा घरी करण्याचा असतो. जेव्हा केव्हा मी मुलांना सँडविच बनवून देते ना, तर त्यासाठी मी पहिले वेगळं असं भरीत करून ठेवते. तर भरीत मी अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं. सँडविच बेट आणि मोजरीला चीज, म्हणजे हे मुलांची आवडती वस्तू आहे. मोजरीला चीज वगैरे म्हणा, जी त्याच्यातून धागे धागे निघतात ना, ते मुलांना खूप आवडतात. तर ते सगळं मी अगोदरच आणून ठेवलेलं होतं. तर इथे थोडं थोडं बेसिक वस्तू आता काढायच्या होत्या, जसं की त्यामध्ये ऑर्गॅनो लागतो, चिली फ्लेक्स आता माझ्या मुलीला आवडते तर मी टाकते म्हणा, मेयोनीज आहेत, परत टोमॅटो केचप आहे, हे सगळं लावू शकतो. पण आज माझ्याकडे जेवढं होतं तेवढ्यातच मी बनवून देणार आहे. तर इथे मी बे ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडला पूर्ण जे काही मी भरीत तयार केलेलं आहे स्टफिंगचं, ते सगळं स्टफिंग लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी मोजरीला चीज टाकलं आहे, वरून थोडंसं ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स एवढंच टाकलेलं आहे बरं का. मेयोनीज वगैरे घरी नाही होती, जेवढा आहे तेवढ्यात मुलं खुश होतात आणि खातात. ती अशा काही वस्तू मुलांच्या ज्या आवडीच्या वस्तू असतात ना, मी त्या जास्त करून खास संध्याकाळी बनवत असते, कारण की सकाळचं थोडंफार शिल्लक असते. जसं की भाजी आता मी गरम करायला एका साईडला ठेवून दिली होती, सगळ्या वांग्याची भाजी केली होती, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तर ती होती. परत पोळ्या भात सगळं शिल्लक होतं. मग हे थोडंसं उरवटाला पुरवठा केलं की होऊन जाते. मुलं तर हे पोटभर खाल्ल्यानंतर तसंही ते जेवण वगैरे करत नाही. मग कसा एक्स्ट्रा स्वयंपाकही करा, मग हे पदार्थही करा, मग कसं वेळ जास्त चालला जातो. तर हे सँडविच मेकरनं मी मागेच विकत घेतलेलं होतं, कमीत कमी दीड एक वर्ष झाला असेल, आणि खरंच खूप छान आहे. फक्त थोडंसं तेल टाकायचं आणि थोडं दोन्ही बाजूनी तेल लावायचं, जास्त काही लागत नाही. आणि अलटापलटी करून जेवढे काही सँडविच आहे ना ते सगळे शेकून घ्यायचे. आणि खरंच प्रत्येक सँडविच छान असा क्रिस्पी होत असेल, बघू शकता. आता मी ते पिझ्झा कटरच घेतला आणि त्याच्यानेच कट करत आहे, आणि तुम्हाला त्याच्यावरूनच कळत असेल की किती छान असा क्रिस्पीपणा त्याला आलेला आहे. तर बस, आणि असे जेव्हा अशा वस्तू असतात ना, त्या मुलांच्या फेवरेटच वस्तू असतात.
मुलांचं खाणं पिणं सगळं झालं. त्याच्यानंतर ना दुपारीच मी मंडीतून सतरा किलो बटाटे परत विकत आणलेले होते. आता मी मला आलूचे पापड करायचे आहेत, चकल्या करायच्या आहेत, अजून परत चिप्स करायचे आहे, कारण की पाच किलो चिप्सनी नाही होत. आता वर्षभरात साठवण म्हटलं की आता कोणी कोणी पाचच किलो करतात, पण मला दहा बारा किलो तरी कमीत कमी चिप्स लागतात वर्षभराचे. तर परत मग मग संध्याकाळी सगळं झालं, आवरून घेतलं आणि मग परत बसली आहे. आता पाच किलोचेच फक्त करणार आहे. जेवढं माझ्याशी सोलून होईल तेवढं आणि किसून होईल तेवढं, कारण की आपण एकटंच राहतो. त्याच्यानंतर मग मी आमच्या जवळच ग्राउंड वगैरे आहे, तिथे खूप मोठासा प्रोग्राम होता होळीनिमित्त, तर तिथेच तो प्रोग्राम वगैरे पाहायला गेली. त्याच्यानंतर मी काही शूट केलेलं नाही. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे. उठल्या उठल्या सगळे घरकाम वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आंघोळ झाली, कपडे वगैरे सगळं झालेलं आहे आणि फक्त अन्नपूर्णेची पूजा झाली. त्याच्यानंतर ना चिप्स म्हटलं पहिले करून घेते आणि त्याच्यानंतर देवपूजा करते आणि मग आपले स्वयंपाकाला लागता येते. आणि हे घरी राहतात तोपर्यंत ते मला वाळू वाळू पण टाकू लागतात, त्यामुळे तेवढं काही टेन्शन राहत नाही. आणि जास्त नाही, पाच किलोची म्हटलं की लवकरच वाळत पण घातल्या जाते. मागच्या वेळेस ना या उरलेल्या पानामध्येच मी साबुदाणा वगैरे टाकून, किस वगैरे टाकून पापड बनवलेले होते, पण आज पापड वगैरे नाही बनवणार आहे, कारण की थोडंसं ना वातावरण पण थोडं वेगळं वाटत आहे. तर फक्त मी चिप्सच केले. त्याच्यानंतर मग खाली आली आणि मस्त अशी दोडक्याची भाजी करणार होती. दोडक्याची भाजी मला पण खूप जास्ती आवडते, तर भरपूर जणाला आवडते, कोणाला नाही आवडत म्हणा. तर आता हे दोडक्याची भाजी आहे, शेंगाची भाजी आहे, अशा भाज्यांमध्ये ना लसूण वगैरे भरपूर टाकायचं, त्यामुळे ना ह्या भाजींची चव परतच जास्ती वाढते. आणि कालचे ना बटाटेचं ते भरीत होतं ना ते शिल्लक होतं, तर मुलांना पराठे पण करून देते म्हटलं. आता वाया घालवण्यापेक्षा असं स्टफिंग पराठे केले की ते सगळेजण आवडीने खात आहेत, तर कमीत कमी चार पाच पराठे होईल एवढं भरीत होतंच. आता वाया जाण्यापेक्षा कसं असा उपयोग केला की बरं पडतं. त्यानंतर आपली दोड दोडक्याची भाजी पण तयार झालेली आहे आणि खरंच खूप छान वाटते. किती नाही म्हटलं तरी रात्रीचं वरण आहे, सकाळचं वरण आहे, शिल्लक राहतेच. मग मी काय करते, ह्याच वरणाला छान असं तेल वगैरे टाकून, जिरं टाकून, लसण वगैरे हिंग वगैरे टाकून छान अशी फोडणी देते. तर मग सगळेजण ना ते वरण आवडीने खातात. पण रात्रीचं वरण तुम्ही नुसतं गरम केलं ना तरी ते खावंसं वाटत नाही, पण असं फोडणी दिलं ना तर खरंच खूप छान वाटते आणि संपूनही जाते. आता पण वरण मांडलेलं आहे, पण रात्रीचं वरण होतं त्याला छान असं जिरं मोहरी टाकून फ्राय वगैरे केलं तर खरंच छान वाटते. तर तुम्हाला दोन दिवसाचा व्हिडिओ येत आहे, म्हणजे काल संध्याकाळपासून व्हिडिओला सुरुवात केलेली होती तर आज संध्याकाळपर्यंत ते एवढं शूट करून मी तुम्हाला शेअर करत आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचं टायमिंग आहे. तर आज केलेले हे चिप्स आहे आणि तुम्हाला दुरूनच किती छान पांढरे शुभ्र चिप्स दिसत असेल. तर आपण जे बटाटे आणतो ना ते एकदम व्हाईट बटाटे आणायचे. आमच्याकडे लाल बटाटे पण मिळतात आणि व्हाईट बटाटे पण मिळतात पांढरे. तर मी पांढरेच बटाटे पाहून विकत आणलेले होते.
परत कालचेही चिप्स मी आज वाळत घातले होते, तर ते सगळं खाली न्यायचं होतं. आणि काल मी सजे केलेले साबुदाण्याचे पापड आहे ना, ते पण पापड मला मला काढायचे होते. माझ्याशी एक गलती अशी झाली की जेवढं काही मी साबुदाण्याचे बॅटर बनवलं होतं ते सगळं मी पॉलिथिनवर टाकायला हवं होतं, पापड जे काही पसरवायचे होते ते, तर मी चादरवर टाकले, त्यामुळे मेहनत माझी डबल झाली. जर पा पॉलिथिनवर टाकलं असतं तर लगेचच ते पापड बाहेर निघतो, पण आता बेडशीटवर टाकलेलं आहे तर त्यामुळे ते पूर्ण त्याला हे झालेले आहेत. आता पाणी टाकावं लागेल आणि पाणी टाकून ते परत सगळे पापड मला काढावे लागेल, तर डबलचीच मेहनत आहे. आता नेक्स्ट टाईम मी अजून परत एकदा करेल म्हणा साबुदाण्याचे पापड, तर ते मी पहिले पॉलिथिनवरच टाकणार आहे. तर चला मग आता हे पुन्हा बेडशीट मी खाली आणलेली आहे, चादर वगैरे हे सगळ्या चादरीनं माझ्या पापडांच्याच चादरी आहे, बरोबर धुवून व्यवस्थित मी प्रॉपर छान असं दिवाणमध्ये ठेवून देते आणि परत दुसऱ्या वर्षी मला जेव्हा काम पडते तेव्हा परत काढते, धुते आणि मग त्याच्यात आपले सगळे काही वाळवणीचे पदार्थ आहे ते बनवण्याचं बनवते. आता पूर्ण ह्याच्यावर मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ मुरेल तोपर्यंत मी ओटा स्वच्छ करते आणि मग ते एक एक पापड काढायला काढायला सुरुवात करणार आहे करणार आहे. आता काढताना मी तुम्हाला दाखवतेच म्हणा, पण निघतात छान, बिलकुल जसं टाकलं ना तसं पूर्णचा पूर्ण पापड निघतो, एकही पापड तुटत नाही किंवा फुटत नाही की काही होत नाही. तर एक एक पापड करून मी सगळे पापड काढून घेतले आणि व्यवस्थित सगळे निघाले आहे आणि दोन परडेसुद्धा भरलेले आहेत. तर आता याला वाढायला कमीत कमी दोन दिवस तर लागेलच, ऊन दाखवावे लागेल, पण माहीत तर राहते की आपल्यालाच बनवायचं आहे. पण जसं जसं एक एक वाळवणीचे पदार्थ होतात ना तसा तसा मनाला मस्त असं समाधान मिळत जाते आणि परत आपल्याला उत्साह आणि दो जोश येतो की दुसऱ्या दिवशी आता मला हे करायचं आहे, तिसऱ्या दिवशी मला हे करायचं आहे. बटाटे आणि साबुदाण्याचा हा जो काही पापड आहे ना तो छान असा फुलला जातो, खरंच खूप छान टेस्टीही वाटतो, फक्त मीठ आणि ते बरोबर पाहिजे. आता मी जे चिप्स केले होते त्याच पाण्यामध्ये हे मी साबुदाणा टाकून बॅटर बनवलेलं होतं. आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. एवढंच आहे की जे काही बॅटर आपण शिजवतो ना ते छान शिजल्या गेल्या पाहिजे. आता एवढे सारे पापड मी काढलेले आहेत, त्याच्यातला एकही पापड तुटलेला नाही. बॅटर फक्त व्यवस्थित पाहिजे, आपलं कन्सिस्टन्सी व्यवस्थित पाहिजे आणि बॅटरही व्यवस्थित पाहिजे, म्हणजे चांगलं शिजल्या गेलं पाहिजे, नाहीतर मग शिजलं नाही तर कसं त्याचे तुकडे पडतात. त्याच्यानंतर संध्याकाळचा टायमिंग होता तर हे शेतामध्ये गेले होते. आता आमच्या शेतामध्ये ना गहू काढण्याचा टायमिंग आहे आणि जेव्हा केव्हा गहू काढण्याच्या अगोदर मशीन लावतात ना त्याच्या अगोदर आमच्याकडे पूजा होत असते. पूजा केल्यानंतरच मशीन लावतात आणि जेवढं काही धान्य आहे ते सगळे धान्य काढतात.
तर पूजा करायची होती, तर यांना जायचं होतं गावाला, आमची शेती आहे, तर ते तिकडेच गेले होते आणि तिथं स्वयंपाक वगैरे होतो आणि तिथूनच ते जेवण करून वगैरे येतात. तर मग मला स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं आणि सकाळीच आम्ही दोघं तिघंच जण होतो, तर सकाळचं शिल्लक होतं. आणि आता मी मग चिवडा हातात करायला घेतलेला आहे. चला म्हटलं आता आपल्याकडे वेळ आहे, कशाला वेळ घालवायचा, तर चिवडा तर करायचाच होता, कारण की माझ्याकडे ना चिवडा बी कायम बनवून ठेवते आणि उन्हाळा म्हटलं की भूक लागतच असते. आपण सकाळी लवकरच जेवतो, आता या दिवसाचं पाणी पाणी जीव करते तर जेवणही कमीच होते. तर म्हणून असं काही थोडंसं स्नॅक राहिलं, पदार्थ राहिलं की आपल्यालाही इझी पडतात आणि हे पण दुपारी स्कूलमध्ये वगैरे जातात तर मग घेऊन पण जातात. तर त्याच उद्देशाने माझ्याकडे चिवडा मी कायम तयार ठेवत असते. तर तोच मी चिवडा इथे करायला घेतले. दोन याच्यामध्ये पहिले पोहे छान असे भाजून घेतले कमी गॅसवर आणि त्याच्यानंतर मग पूर्ण मसाला वगैरे तयार करून आता एकत्र करून घेणार आहे. आता चिवड्याची रेसिपी वगैरे शेअर नाही केली, पण थोडंफार चला म्हटलं थोडंसं शेअर करूया. आणि कोणतीही मी चिवडा वगैरे करते आणि त्याच्यात मी मुरमुरं टाकते. मला मुरमुऱ्याचा चिवडा खूप जास्ती आवडतो. असंही करता येते म्हणा, पण मुरमुरे वगैरे टाकले की थोडंसं भरही होते आणि टेस्टी पण वाटतो मुरमुऱ्याचा चिवडा. तर अशा प्रकारे मी पूर्ण चिवडा करायला मला एक दीड तास गेला, कारण की आता स्वयंपाक नव्हता, तेवढ्या वेळात माझं हे काम झालं. तर असं कामाचं नियोजन करत असते मी. त्याच्यानंतर ना मग हे अगोदरच्या दिवशी मी केलेले चिप्स आहे, तर याला आजची ऊन लागून गेली, कालची ऊन लागली आणि आजची ऊन लागली. मी तुम्हाला इथे एक टिप्स देऊ इच्छिते की आपण जे काही चिप्स बनवू ना त्याला जास्त ऊन नाही द्यायची. ज्या दिवशी केले ते आणि दुसऱ्या दिवशीची ऊन, एक ऊन दिली की होऊन जाते. जर जास्त खूप ऊन लागली ना याला तर आपण तळतो ना जे चिप्स तर ते लालसर होतात, म्हणून याला जास्त काही उन्हामध्ये नाही वाढवायचं. चला मग आता जेवढे काही चिप्स आहे भरून घेते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.